श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील चौदावी कथा ऐकणार आहोत आणि कथेचं नाव आहे मैनावतीवर कृपा. घनश्याम शर्मा नावाचा एक विप्र वाराणसीत म्हणजे काशीक्षेत्री राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव मैनावती होतं. ती दक्षिणेतील मार्तंड दीक्षितांच्या कुळातली एक पुण्यवान ब्राह्मण स्त्री होती. घनश्यामला दोन कन्या होत्या. एक दहा वर्ष तर दुसरी चार वर्ष वयाची होती. घनश्याम शर्मा अग्निहोत्री ब्राह्मण होता. गंगेच्या तीरावर आपली पत्नी मैनावती आणि दोन्ही कन्यांसह आनंदात राहत होता. अतिशय भाविक असं ते कुटुंब होतं. घनश्याम शर्मा रोज सकाळी पूजा अर्चा आटपून विश्वेश्वराच्या दर्शनास जात असे. मैनावती ही सुद्धा एक पतिव्रता स्त्री होती. तिला धर्म, यज्ञ, ज्ञान आणि वेदांचं चांगलं ज्ञान होतं. मैनावती श्री दत्त महाराज हे दैवत अतिशय प्रिय होतं. विश्वेश्वराच्या रूपात ती नेहमीच त्रिगुणातीत दत्तगुरूंना पाहत असे. मैनावती सतत दत्तगुरूंच्या दर्शनाची ओढ वाटायची. दर गुरुवारी आणि पौर्णिमेला मैनावती उपवास व्रत करत असे. उद्या त्रिपुरी पौर्णिमा होती. मैनावतीच्या मनात उद्याच्या पौर्णिमेच्या दिवशी पूजा कशी करावी याचा बेत चालला होता. त्रिपुरी पौर्णिमा पूजेत काही विशेष घडेल का? दत्तगुरूंच्या असीम कृपेचा अनुभव आपणास येईल का? अशा विचारात मैनावती गर्क होती. मानस सरोवरावर तीनशे सिद्धांना ओंकार दीक्षा देऊन आपले कथानायक त्रिशूळ कमंडलुधारी योगीराज आता कर्दळीवनाच्या मार्गावर होते. परंतु त्यांनी वाटेत वाराणसीस एक दोन दिवस मुक्काम करायचं ठरवलं. मैनावतीचा भक्तिभाव त्यांना वाराणसीस ओढून नेत होता. मैनावतीचा उद्धार करावयाची वेळ आली होती. त्रिशूळधारी योगीराज विश्वेश्वराच्या मंदिरात पोहोचले. मंदिराचे पुजारी आणि इतर भक्त या तेजस्वी आणि अजानुबाहू योगीराजांना पाहून विस्मय करीत होते. योगीराजांनी श्री विश्वेश्वराची भेट घेतली. योगीराज आणि विश्वेश्वर यांचा जणू संवादच घडत होता. योगीराजांनी आपल्या कमंडलूतील मानस सरोवराच्या जलाची धार श्री विश्वेश्वरावर धरली. अतीव चैतन्याच्या आनंदात दोघेजण चिंब झाले होते. योगीराज आता मंदिरातून बाहेर पडले. गंगेच्या निरनिराळ्या घाटांवरून चालत चालत योगीराज घनश्याम शर्मा याच्या घराजवळ येऊन त्याच्या दारात उभे राहिले. मोठ्यानं ते अल्लक निरंजन असं म्हणाले. घनश्याम शर्मा बाहेर येऊन बघतो तो काय, दारात त्रिशूळ कमंडलूधारी सात फूट उंच तपस्वी योगीराज उभे आहेत.
त्यांच्या चेहऱ्यावरील तेज आणि एकूणच योगीराजांचं व्यक्तिमत्व पाहून घनश्याम शर्मा अचंबित झाला. त्याच्या सर्वांगातून आनंदाच्या स्पंदन लहरी उठत होत्या. कोणीतरी एक थोर विभूती आज आपल्या दारात उभी आहे याची त्यास जाणीव झाली. त्यानं मैनावतीस हाक मारून बाहेर बोलावलं. मैनावती बाहेर येऊन पाहते तर दारात तेजाचा इतका प्रकाश फाकला होता की तिचे डोळे दिपून गेले. काही वेळानं ती भानावर आली तेव्हा तिला स्मितहास्य करत उभे असलेले योगीराज दिसले. मैनावती धावतच पूजाघरात गेली. निरांजन आणि कलशात गंगेचं जल घेऊन बाहेर आली. गंगा योगीराजांच्या चरणावर अर्पण करून तबकातील निरांजनानं तिनं योगीराजांना ओवाळलं. भाळी अक्षता आणि कुंकुम तिलक लावला. कुंकुम तिलक लावताना योगीराजांना स्पर्श होताच तिला एक वेगळीच अनुभूती होत होती. योगीराजांनी घनश्यामच्या घरात पाऊल ठेवलं. पती पत्नी दोघांनी योगीराजांना साष्टांग दंडवत केला आणि दोन्ही कन्यांनाही त्यांच्या पायावर घातलं. आदरानं त्यांनी योगीराजांना आसनस्थ केलं. मैनावती योगीराजांसाठी गाईचं दूध आणण्यास घरात आत वळली. घनश्याम शर्मानं योगीराजांना नम्रतेनं आजचा दिवस तरी त्याच्याकडे राहून त्या सर्व कुटुंबास कृपांकित करण्याची विनंती केली. योगीराज हसले आणि म्हणाले, अरे विप्रा, आज त्या कार्यासाठीच आमचं इथं आगमन झालं आहे. तुझी पत्नी मैनावती जी दक्षिणेतील मार्तंड दीक्षितांच्या कुलातली आहे, तिचं आम्ही काही देणं लागतो, ते द्यावयास आलो आहे. घनश्याम शर्मा योगीराजांचं बोलणं ऐकून अचंबित झाला. योगीराजांच्या बोलण्याचा त्याला काही उलगडा झाला नाही. योगीराजांचं बोलणं त्याच्या विचारांपलीकडेच होतं. त्या दिवशी रात्री योगीराजांनी घनश्याम शर्माची पत्नी मैनावतीस भोजनासाठी दुधातील दशमी करण्यास सांगितलं. रात्री योगीराजांचं भोजन उरकल्यावर दोघेही पती पत्नी योगीराजांचे पादसंवाहन करत होते. योगीराजांनी विप्रपती पत्नीस रात्र झाली आहे, आता तुम्ही विश्राम करा असं सांगितलं आणि स्वतः ध्यानस्थ झाले. मैनावतीस काही झोप येत नव्हती. योगीराजांचं व्यक्तिमत्व, त्यांचं बोलणं, त्यांच्या सहवासात लाभणारा अकारण आनंद याबद्दल ती विचार करत होती. नंतर बऱ्याच वेळानं तिला झोप लागली. रात्री मैनावती स्वप्नात शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूळ आणि कमळाचं दर्शन झालं. मैनावतीला ब्रह्ममुहूर्ताच्या आधीच जाग आली होती. शुभसूचक स्वप्नामुळं तिच्या मनात एक अनामिक हुरहुर वाटत होती. अंतरंगातून आनंदाच्या स्पंदन लहरी उठत होत्या. अकारण अंगावर काटा फुलत होता. तिला काहीच कळत नव्हतं. काहीतरी विशेष घडणार आहे असं तिला मनोमन वाटत होतं. घनश्याम शर्मानंही शुचिर्भूत होऊन स्नान, पूजा अर्चा वगैरे आटोपलं.
दोघेही पती पत्नी आता योगीराजांच्या कक्षात दर्शनाला गेले. योगीराज पद्मासन घालून ध्यानस्थ बसले होते. दोघेही जण योगीराजांच्या समाधीतून बाहेर येण्याची वाट पाहत होते. योगीराजांनी हळूवार नेत्र उघडून त्या दोघा पती पत्नींकडे प्रेमपूर्वक आणि दयार्द्र दृष्टीनं पाहिलं. आशीर्वादाचा हात उंचावला. योगीराजांनी आसनावरून पाय खाली सोडले आणि मैनावतीस बोलावून त्यांच्यासमोर बसण्यास सांगितलं. नंतर मैनावतीस त्यांनी त्यांच्या पायाचे दोन्ही अंगठे धरून आपल्या डोळ्यात डोळे घालून त्राटक करण्याची आज्ञा केली. घनश्याम शर्मास विभूती घेऊन योगीराजांच्या डाव्या पायाच्या अंगठ्यापासून ते उजव्या पायाच्या अंगठ्यापर्यंत मैनावतीच्या सभोवती एक रिंगण घालण्यास सांगितलं. घनश्याम शर्मानं तसं करताच त्यास कक्षात दूर जाऊन बसण्याची खूण केली. आता मैनावती योगीराजांच्या डोळ्यावर त्राटक करत होती. योगीराजांनीही मैनावतीवर डोळ्यांची पापणी न लावता नजर रोखली होती. मैनावतीच्या डोळ्यांची थोड्या वेळानं आग आग होऊ लागली. तिने आपले डोळे मिटून घेतले. आता योगीराजांनीही डोळे मिटले होते. मैनावतीच्या अंगावर जणू त्रिपुरी पौर्णिमेचा चंद्र शीतल चांदण्यांची बरसात करत होता आणि मैनावतीच्या अंतरंगात योगीराजांच्या कृपेची बरसात होत होती. शांतता आणि तृप्तीनं मैनावती अंतर्बाह्य मोहरून गेली होती. घनश्याम शर्मा अचंबित होऊन पाहत होता. अचानक विजांचा चमचमाट होऊ लागला. श्री दत्त महाराज मैनावतीच्या आज्ञाचक्रावर प्रगटून उभे राहिले. योगीराजांचे डोळे मिटलेलेच होते. त्यांचे हात आता जोडले गेले. श्री दत्त महाराजांनीही योगीराजांना प्रणिपात केला. चौसष्ट योगिनी तिथं प्रगटून त्या तिघांभोवती फेर धरून हवेत फिरू लागल्या. योगीराजांनी आपलं तोंड उघडलं. सिंह मुद्राच होती ती. योगीराजांच्या उघडलेल्या तोंडातून त्यांची जीभ साधारण एक फूट लांब बाहेर येऊन लटकायला लागली. साक्षात नरसिंह प्रकट झाल्यासारखं वाटत होतं. योगीराजांनी आपला उजवा हात स्वतःच्या जबड्यात कोपरापर्यंत आत घातला. जीभ बाहेरच लटकत होती. ते दृश्यच अतींद्रिय होतं. घनश्याम शर्मास घाम फुटला होता. आपल्या जबड्यातील हात आता बाहेर काढून योगीराजांनी उजव्या हाताच्या पाचही बोटांनी मैनावतीच्या आज्ञाचक्रास स्पर्श केला आणि काहीतरी चिकटवल्यासारखं केलं. त्यांची लटकत असलेली जीभ आता परत आत तोंडात खेचली गेली होती. योगीराजांनी उठून तशीच मैनावतीभोवती एक प्रदक्षिणा घातली. मैनावती ध्यानाच्या खोल अवस्थेत गेली होती. सर्व कक्षात चंदन, कस्तुरी आणि गुलाब पुष्पांचा सुगंध घमघमत होता. योगीराज आता आसनावर बसून स्मितहास्य करत होते. श्री दत्त महाराज आणि योगिनी आता गुप्त झाल्या होत्या. घनश्यामला हा सर्व कल्पनातीत अनुभव होता.
त्यानं योगीराजांना साष्टांग दंडवत घालून प्रणाम केला. साधारण दोन तासांनी मैनावती ध्यानाच्या खोल अवस्थेतून भानावर आली. तिनं योगीराजांचे चरण घट्ट धरले. नेत्रांतून चरणावर अश्रूंचा अभिषेक चालला होता. योगीराजांनी आपला अभय कर मैनावतीच्या डोक्यावर ठेवून तिला शांत केलं आणि विचारलं, त्राटक करीत असताना तू डोळे का गं मिटलेस? मैनावती सांगू लागली, डोळ्यांची फार आग होऊ लागली, कारण आपल्या नेत्रांतून प्रसवणारे अति तेजस्वी किरण मला सहन होत नव्हते. मी डोळे मिटताच मी मला स्वतःला एका स्मशानभूमीत पाहिलं. माझा मृतदेह सरणावर होता. माझे पती घनश्याम शर्मा यांनी माझ्या मृतदेहास अग्नी दिला. माझ्या भौतिक शरीराची जळून राख झाली आणि पाऱ्यासारखी एक छोटी गोळी झाली. त्या क्षणी तिथं माझं इष्टदैवत श्री दत्त महाराज आणि आपण पराशिव स्वरूपात प्रकट झालात. श्री दत्त महाराजांची भव्यता इतकी होती की त्यांचा मुकुट आकाशाला भिडलेला होता. श्री दत्तप्रभूंनी त्यांच्या उजव्या पायाच्या अंगठ्यानं माझ्या जळलेल्या देहातून बनलेल्या पाऱ्यासारख्या वस्तूला चिरडून टाकलं. माझी चेतना आता विश्वातील प्रत्येक स्पंदन अनुभवत होती.
त्या अतिंद्रिय स्थितीत फक्त आनंदच होता, फक्त आनंदच होता. योगीराज अतिशय प्रसन्न मुद्रेनं सर्व ऐकत होते.
ते मैनावतीला म्हणाले, तुझं या जन्माचं इप्सित आज साध्य झालं आहे. शुभम भवतु. मैनावती आज कृतकृत्य झाली होती. घनश्याम शर्मा काळजीत पडला. झालेला प्रकार त्यानं स्वतःच्या चक्षुनं पाहिला होता. त्यानं योगीराजांना भीत भीत प्रश्न केला, योगीराज, आपण मैनावतीच्या भ्रूमध्यास काय चिकटवलेत? योगीराज हसून म्हणाले, हे विप्रा, ही तुझी पत्नी मैनावती एक पुण्यात्मा आहे. मी आज तिच्या आज्ञाचक्रात कालीची स्थापना केली आहे. त्यामुळं यापुढं संसारात राहूनही ती सर्व कर्मबंधनांच्या आसक्तीतून मुक्त राहील. तिची या जन्मीची साधना पूर्ण करून श्री दत्त महाराजांच्या दरबारी ती परत हजर होईल. घनश्याम शर्मा आणि त्याची पत्नी मैनावतीस योगीराजांचे आभार कसे मानावे हेच कळत नव्हते. भारावलेले निस्तब्ध दोघेजण हात जोडून विनम्रतेनं उभे होते. योगीराजांच्या काशीतल्या आगमनाची कार्यसिद्धी झाली होती. सर्व कुटुंबास आशीर्वाद देऊन खुद्द त्रिपुरारी असलेल्या योगीराजांनी त्रिशूळ उचलला. दीक्षित कुलोत्पन्न पुण्यात्म्याच्या उद्धाराची घडी आली. आज्ञाचक्रात मैनावतीच्या कालीची स्थापना केली, कालीची स्थापना केली. तर अशा प्रकारे आपली आजची कथा इथेच समाप्त होत आहे. आणि तुम्हाला आपल्या कथानंदमधल्या कथा आवडत असतील तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.